नमस्कार महाराष्ट्र, तुम्हा सर्वांना स्वतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण एका अशा स्कॉलरशिपबद्दल माहिती बघूया जी गरीब विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी असणार आहे. त्या स्कॉलरशिपचं नाव आहे H D F C bank Parivartan scholarship programme दोन हजार पंचवीस सव्वीस. यासाठी तुम्हाला मागच्या वर्षीमध्ये पंचावन्न टक्के मार्क्स असणं गरजेचं आहे आणि जर तुमचं फॅमिली इन्कम हे अडीच लाख किंवा त्यापेक्षा कमी असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. तुम्ही पहिली ते बारावीमध्ये शिकत असाल किंवा तुम्ही डिप्लोमा करत असाल किंवा ग्रॅज्युएशन करत असाल किंवा यू जी पी जीमध्ये तुम्ही शिकत असाल तर तुमच्यासाठी ही स्कॉलरशिप महत्त्वपूर्ण असणार आहे आणि पंधरा हजार ते पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत एवढी ही स्कॉलरशिप मिळणार आहे. आता यासाठी कोण कोण अप्लाय करू शकणार आहे, कशा प्रकारे अप्लाय करायचं याची संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये बघूया. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. चला तर बघूया डिटेलमध्ये. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता H D F C bank Parivartan scholarship programme दोन हजार पंचवीस यासाठी अप्लाय करणं सुरू झालं आहे. तुम्ही आता फॉर्म भरू शकता आणि ही कोणासाठी आहे तर इथे त्यांनी सांगितलंय पहिली ते बारावीमध्ये तुम्ही शिकत असाल किंवा diploma, I T I, polytechnic, U G and P G student असाल किंवा यामध्ये शिकत असाल तर तुमच्यासाठी ही स्कॉलरशिप असणार आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत तुम्हाला ही स्कॉलरशिप मिळणार आहे. त्यांच्याबद्दल इथे संपूर्ण माहिती दिली आहे. जसं की मी तुम्हाला वरती सांगितलं तर तेच संपूर्ण माहिती तुम्हाला इथे बघायला मिळेल. पहिली ते बारावीमध्ये असाल तर अप्लाय करू शकता किंवा I T I, polytechnic, U G, P G म्हणजे प्रोफेशनल किंवा जनरल शिक्षण तुम्ही करत असाल, कोणता कोर्स करत असाल तर त्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत तुम्हाला इथे स्कॉलरशिप मिळते. आता आपण याची पात्रता काय असणार आहे आणि एक बेनिफिट काय असणार आहे ते बघूया. आता इथे स्कूल स्टुडंट्स म्हणजे जे पहिली ते बारावीचे स्टुडंट आहे त्यांच्यासाठी आपण बघूया. इथे तुम्ही बघू शकता व्ह्यू डिटेलवर क्लिक केल्यानंतर इथे संपूर्ण माहिती तुम्हाला बघायला मिळेल. जर तुम्ही पहिली ते बारावीमध्ये शिकत असाल किंवा तुमचा diploma, I T I, polytechnic courses private government स्कूलमध्ये शिकत असाल तर मागच्या वर्षी तुम्हाला कमीत कमी पंचावन्न टक्के पडलेले पाहिजे आणि तुमचे जे फॅमिलीचे इन्कम आहे ते अडीच लाख किंवा त्यापेक्षा कमी पाहिजे. म्हणजे अडीच लाखापेक्षा जास्त तुमचं फॅमिलीचे इन्कम नकोय. तुम्ही भारताचे नागरिक असाल तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. जर तुम्ही बारावी नंतर डिप्लोमा करत असाल तर तुम्ही देखील इथे अप्लाय करू शकता. आता यासाठी बघू शकता तुम्ही पहिली ते सहावीसाठी बेनिफिट काय आहे तर पंधरा हजार रुपये एवढी स्कॉलरशिप मिळणार आहे आणि सातवी ते बारावी diploma, I T I, polytechnic स्टुडंटसाठी अठरा हजार एवढी स्कॉलरशिप मिळणार आहे. आता यासाठी डॉक्युमेंट काय काय पाहिजे, पहिला आहे पासपोर्ट साईज फोटोग्राफ पाहिजे तुमचा, त्यानंतर मागच्या वर्षीचं तुमचं मार्कशीट पाहिजे, त्यामध्ये तुम्हाला पंचावन्न टक्के पडलेले पाहिजे आणि तिसरा आहे तुमचं आयडेंटिटी प्रूफ, जसं की Aadhaar card, voter I D, driving licence यापैकी एक प्रूफ तुम्हाला इथे द्यावं लागणार आहे.
आणि अप्लाय करण्याची शेवटची तारीख ही चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस असणार आहे. या पहिले तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता पोस्ट ग्रॅज्युएट स्टुडंटसाठी काय क्रायटेरिया आहे. व्ह्यू डिटेल्सवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बघायला मिळेल, जर तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्स करताय किंवा जनरल कोर्स करताय जसं की एम कॉम, एम ए किंवा एखादा प्रोफेशनल कोर्स करताय जसं की M take, M B A, यासाठी तुम्हाला मागच्या वर्षीमध्ये पंचावन्न टक्के मार्क्स पडलेले पाहिजे. सेम इथे पण फॅमिली इन्कम अडीच लाख किंवा त्यापेक्षा कमी पाहिजे. तुम्ही भारताचे नागरिक असाल तुम्ही अप्लाय करू शकता. जर जनरल पोस्ट ग्रॅज्युएट करत असाल तर तुम्हाला पस्तीस हजार एवढा बेनिफिट मिळतो स्कॉलरशिपचा. जर प्रोफेशनल पोस्ट ग्रॅज्युएट स्टुडंट असाल तर पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत तुम्हाला बेनिफिट मिळणार आहे स्कॉलरशिपचा. डॉक्युमेंट काय सांगितले त्यांनी इथे, पासपोर्ट साईज फोटोग्राफ, त्यानंतर मागच्या वर्षीचं तुमचं मार्कशीट पाहिजे, आयडेंटिटी प्रूफ पाहिजे, आधार कार्ड किंवा वोटर I D वगैरे. त्यानंतर तुम्ही ज्या कोर्ससाठी ॲडमिशन घेतलंय त्या कोर्सचं एक तर फीचं रिसीट पाहिजे किंवा ॲडमिशनची रिसीट पाहिजे किंवा त्याचं लेटर पाहिजे किंवा तुमचं I D card पाहिजे किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट तुमचं इथे त्यांना लागणार आहे. आता यासाठी अप्लाय कसं करायचं इथे तुम्हाला दिसतंय अप्लाय नाव, यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही साइन इन आणि पासवर्ड टाकून किंवा गुगल सोबत रजिस्टर करून तुम्ही इथे अप्लाय करू शकता. इथे त्यांनी व्हिडिओ पण दिलाय, तुम्ही व्हिडिओ पण बघू शकता. त्यानंतर अंडर ग्रॅज्युएट स्टुडंटसाठी तुम्ही बघू शकता पात्रता काय असणार आहे. आता अंडर ग्रॅज्युएट जसं की B Com, B S C, B A, B C A etcetera बघू शकता तुम्ही इथे व्ह्यू डिटेल्सवर क्लिक केल्यानंतर जनरल कोर्स जसं की B Com, B S C, B A, B C A आणि प्रोफेशनल कोर्स जसं की M B A, B Tech, L L B, B Arch किंवा नर्सिंग यामध्ये जर तुम्ही शिकत असाल तर मागच्या वर्षी तुम्हाला पंचावन्न टक्के पडलेले पाहिजे, दोन पॉईंट पाच लाख किंवा त्यापेक्षा कमी तुमचं फॅमिली इन्कम पाहिजे आणि तुम्ही भारताचे नागरिक असाल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता या स्कॉलरशिपला. त्यानंतर जर तुम्ही जनरल अंडर ग्रॅज्युएट स्टुडंट असाल तर तीस हजार रुपयापर्यंत तुम्हाला बेनिफिट मिळतो स्कॉलरशिपचा आणि जर प्रोफेशनल अंडर ग्रॅज्युएट स्टुडंट असाल तर पन्नास हजार एवढा तुम्हाला बेनिफिट मिळतो. सेम इथे पण तेच डॉक्युमेंट सांगितले त्यांनी जे मागच्या वेळेस सांगितलेले आहे. तुम्ही इथून अप्लाय नाव करून अप्लाय करू शकणार आहात. अप्लाय नाववर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे तुमचं एज्युकेशन, हायर एज्युकेशन ते सिलेक्ट करायचे. त्यानंतर स्टार्ट ॲप्लिकेशन म्हटल्यानंतर तुम्हाला इथे संपूर्ण फॉर्म भरून घ्यायचा आहे. चेक your eligibility म्हटल्यानंतर you are eligible to apply okay केल्यानंतर तुम्हाला इथे बडी फॉर स्टडीवर अप्लाय करायचं आहे. इथे तुम्हाला तुमचं आधार कार्ड व्हेरीफाय करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं फर्स्ट नेम टाकायचं आहे, त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे, इथे ईमेल I D टाकायचा आहे, व्हॉट्सअप नंबर, कॅटेगरी तुम्हाला इथे टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं ॲन्युअल इन्कम किती आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर, तुमचा डेट ऑफ बर्थ तुमची इथे तुम्हाला टाकायची आहे. तुम्हाला इथे तुमचे ॲड्रेस डिटेल्स टाकायचे, परमनंट ॲड्रेस डिटेल, त्यानंतर करस्पॉन्डन्स ॲड्रेस डिटेल्स टाकायचे तुम्हाला इथे. त्यानंतर तुम्हाला हे दुसरं पेज येईल, तिथे तुमचे एज्युकेशन डिटेल्स टाकायचे, त्यानंतर तुमचे फॅमिली मेंबर्सचे डिटेल्स टाकायचे.
त्यानंतर तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत त्याचे डिटेल्स टाकायचे. त्यानंतर रेफरन्सेस जे असतील ते तुम्हाला इथे टाकायचे. इथे बँक डिटेल्स टाकायचे. बँक डिटेल्स का, तर तुमची स्कॉलरशिप ही बँकेमध्ये येईल, त्यासाठी तुम्हाला इथे बँक डिटेल्स टाकायचे. आणि त्यानंतर तुमचे जे पण बाकीचे जे डिटेल्स आहेत ते शेवटच्या पेजवर टाकून तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्ही इथे यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही प्रिव्ह्यू म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्ही हा फॉर्म सबमिट करायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता, इथे त्यांनी मागच्या वर्षी जे जे स्कॉलरशिप आहे किंवा ज्यांना मागच्या वर्षी स्कॉलरशिप मिळाली आहे त्यांनी मागच्या चार वर्षाचं इथं रेकॉर्ड दिलंय. तुम्ही बघू शकता दोन हजार चोवीसचं इथे तुम्ही बघू शकता, तेवीसचा आहे, दोन हजार बावीसचा आहे, दोन हजार एकवीसचा आहे. इथे तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे संपूर्ण डिटेल्स बघायला मिळेल. तुम्हाला जर रिझल्ट चेक करायचे तुमचं, तुम्ही जर मागच्या वर्षी हा फॉर्म भरला असेल तर तुम्हाला यावर्षी स्कॉलरशिप मिळाली आहे का नाही ते बघायचं असेल तर तुम्ही इथे क्लिक करू शकता. पहिली जी आहे ती पोस्ट ग्रॅज्युएट स्टुडंटसाठी आहे, त्यानंतर अंडर ग्रॅज्युएट स्टुडंटसाठी आणि त्यानंतर स्कूल स्टुडंटसाठी इथे देखील मागच्या वर्षीचे सर्व रिझल्ट्स त्यांनी इथे दिलेले आहे. जर तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असेल तर आपला मराठीमध्ये ब्लॉग टाकले आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि जर काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.